MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आमदार अशोक बापू पवारांचे चिरंजीव ऋषीराज पवार यांच्या बाबतीत मांडवगण फराटा येथे जी घटना घडली ती अतिशय निंदनीय, घृणास्पद आहे आणि कुणाच्याही मनात चीड निर्माण करणारी आहे. त्या घटनेचा मी शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महायुतीचे सर्व घटक पक्ष, महायुती या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. मुळातच शिरूर तालुक्याच्या इतिहासामध्ये एकोणीसशे बावन्न सालापासून आजतागायत अनेक आमदार होऊन गेले, पण कुठल्याही आमदाराच्या पुत्राच्या बाबतीत असली निंदनीय घटना कधीही घडली नव्हती. ही इतकी निंदनीय घटना आहे म्हणून आम्ही महायुतीच्या वतीनं या ठिकाणी परत एकदा जाहीर निषेध करतो. मुद्दा एक आहे की अशा प्रकारच्या शिरूर हवेली मतदारसंघामध्ये कुठंतरी शांतता, सुव्यवस्था याला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असतील तर तिथं सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्या गोष्टीची दखल घेऊन त्याचा निषेधच केला पाहिजे या मताचा मी आहे. महत्वाची गोष्ट एक आहे की कालची घटना घड घडल्याच्या नंतर विद्यमान आमदार लोणी काळभोर या ठिकाणी होते. त्या ठिकाणी त्यांनी भाषणमध्ये ती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. त्याच्यामध्ये त्यांनी एकुलता एक मुलगा, त्याच्यावर घडलेली ही घटना अतिशय निंदनीय, त्याची दखल घेऊन ताबडतोब घटनास्थळ त्या ठिकाणी गाठायला पाहिजे होतं. मांडवगण फराटा या ठिकाणी येऊन काय नेमकं घडलं याची, तर ते तीन तास त्याच ठिकाणी सभा घेत बसले आणि सभेमध्ये त्यांनी भाषण करताना मात्र या घटनेचा निषेध केला, याबद्दल मी त्यांचं समर्थन करतो. परंतु निषेध करत असतानाच त्यांनी कुठेतरी विरोधकाकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्याही नंतर रात्री ते एफ आय आर नोंदल्याच्या नंतरही त्यांच्या बऱ्याच बाईट्स सोशल मीडियाला व्हायरल झाल्या, त्याच्यामध्ये त्यांनी विरोधकाकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न केला. आताही वडगाव रासाईला जी त्यांची पत्रकार परिषद झाली तिथंही त्यांचं एक वाक्य आहे की आमदार होण्यासाठी इतक्या खालच्या पातळीवर विरोधक जातील असं आम्हाला वाटलं नाही, परंतु तुम्ही आमदार होण्यासाठी विरोधक इतक्या खालच्या पातळीवर जातील हे वाक्य वापरताच आमच्या लक्षात आलं की तुम्हाला कुठंतरी हे प्रकरण विरोधकावर शेकवायचंय आणि कुठंतरी मुलावर झालेला हा प्रकार हा याला राजकीय दृष्ट्या वळण द्यायचंय असं कालच्या कृतीतून आमदार साहेबांच्या त्यांच्याच बाईटमधून तुम्ही सुद्धा पाहिली तरी तुमच्या निदर्शनास त्यांचं डायव्हर्शन लक्षात येईल. नंबर एक. नंबर दोन, मुळातच जो भाऊ कोळपे व इतर सहकारी कोणी आहेत ते आरोपी, त्यांना अरेस्ट केलेलं आहे. पोलीस प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही सखोल चौकशी करा आणि याच्यात कोण सूत्रधार असेल किंवा ते आरोपी स्वतः सूत्रधार असतील तर त्यांना कडक शिक्षा करा आणि शिरूर हवेलीच्या जनतेसमोर सत्य काय आहे ते पोलिसांनी त्वरित आणावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी कळकळीची विनंती करतो. राहता राहिला विषय क्रमांक तीन, मुळात भाऊ कोळपे आणि त्यांचा परिवार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत यवत या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि तो प्रवेश करण्यात आमदार साहेबांचा त्यात महत्वाचा पुढाकार आहे. यांना घेऊन आमदार साहेबांनी त्या ठिकाणी प्रवेश दिला. भाऊसाहेब कोळपे हा गेली अनेक महिन्यापासून ऋषिराज पवार यांच्या जवळचा मित्र अशी आम्हाला माहिती लोकांकडून मिळते. मे दोन हजार चोवीस ला झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा तो बूथ क्रमांक एकशे एकतीस मांडवगण फराटा येथे बूथ प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी त्याची नियुक्ती होती. त्यांनी दिवसभर त्या ठिकाणी मतदान करून घेतलं. मग असं असताना तो राजचा जवळचा मित्र, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारच्या गटाचा कार्यकर्ता आणि हे सगळे माहीत असताना तुम्ही मात्र ती गोष्ट डायव्हर्ट करताय की यांचा आम्ही यवतला प्रवेश दिला का नाही, या लोकांना या कुटुंबाला तर दिला. मग तुम्ही हे बी कबूल करा ना की आम्हीच त्यांना पक्षात घेतलं होतं, हा कार्यकर्ता माझ्याच मुलाचा जवळचा मित्र आहे, तुमच्याच पक्षातले कार्यकर्ते, तुमचाच मुलगा त्याच्या गाडीवर बसून एकटाच जातो, पुढे तो प्रकार घडतो, परत प्रकार घडल्याच्या नंतर त्याच्याच मोटरसायकलवर स्वतःची फोर व्हीलर तिथपर्यंत नेलेली असं सांगत असताना एकटाच परत मांडवगण गावातून पुढे गारमाळे तिथे लगडांच्या वस्तीवर जातो. म्हणजे याच्यातून थोडस सगळं कन्फ्युजन दिसतंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतोय की खरंच ऋषिराज पवारला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण तुमचं खरंच ऋषिराज पवारला न्याय मिळावा म्हणून स्टेटमेंट आहे का उद्याच्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणूक आहे म्हणून ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी कुठेतरी मायलेज घेण्याचा प्रयत्न आहे का, हा प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो की या गोष्टीचा गांभीर्याने छडा लावा. आमचा पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. आमदार अशोक पवार असेही बोलले वडगावच्या बाईटमध्ये, त्यांनी गृहमंत्र्यावर टीका केली, पण शिरूरच्या पोलीस स्टेशन डीवायएसपी साहेब असेल, प्रशासन असेल, यांच्या कामाला मात्र त्यांनी शाबासकी दिलेली आहे. एक बाजूला गृहमंत्र्यावर टीका करायची, एक बाजूला शिरूर पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी शाबासकी द्यायची, ही विसंगती मात्र आमच्या समजण्याच्या पलीकडे अनकालनीय आहे. धन्यवाद.
लाईव्ह चालू आहे.
झालं? आता तुम्हाला सांगतो, तुम्ही त्याला गोल सर्कल करा.
आहे बाळासाहेब.
ते म्हणण्या- म्हणण्यात आले की हे जे काही घटना घडलेली आहे त्याचं वाघोली वाघोलीचं काही कनेक्शन असू शकतं असं त्यांची शंका, त्यावर आपण काय बोलू?
हे पहा, काल मांडवगण येथे घोडगंगा कारखान्याचे चेअरमन ऋषीराज पवार आणि विद्या उमेदवार अशोक बाप्पू पवार यांचे चिरंजीव ऋषीराज पवार यांच्यावर काही हल्ला वगैरे झाल्याची एफ आय आर काल पोलीस स्टेशनला नोंद झालेली आहे. जी घटना झालेली आहे ती वास्तविकता जर घडली असेल तर ती शंभर टक्के निंदनीय आहे. ह्या घटनेतला आरोपी यांच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्याच्या कालखंडाच्या मर्यादा तेच ठरवत आहेत, परंतु तो गेले पाच सहा महिन्यापासून वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करत आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ऋषीराज हा आमच्या दृष्टीने आमच्या मुलासारखा आहे. आम्ही त्या गोष्टीकडं, त्या घटनेकडं एक भावनिकदृष्ट्या पाहत होतो, परंतु विद्यमान आमदार यांनी त्या घटनेचं राजकीय राज वापर करण्यात केला, हीच गोष्ट खरं तर समाजाला आणि आम्हाला मनाला पटत नाही. तिसरी गोष्ट, आमदार साहेबांना ह्या घटनेचा रोष विरोधकांना देण्याची इतकी घाई कशाची झाली होती की काल एफ आय आर संध्याकाळी रात्री काही आठ साडेआठला नोंदवली गेली, परंतु आमदार साहेब लोणी काळभोरला वस्तुती काही माहीत नसताना तिथेही त्यांनी त्या भाषणामध्ये विरोधकांकडे कल नेला, पोलीस स्टेशनलाही बाईट दिल्यात, परत आजही त्यांनी पत्रकार परिषदेत विरोधकांकडे ते दाखवत आहेत. याचा अर्थ ह्या घटनेकडे समाजाने शंकेने पाहायचं का, हा प्रश्न निर्माण होतोय की ही घटना त्यांच्या कुटुंबातली आहे, त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्यावर काही हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला पोलीस त्याचा तपास करत आहेत. आमचं मत आहे, जोपर्यंत पोलीस त्या प्रकरणातली सत्यता पत्रकारांपुढं आणि समाजासमोर आणत नाही तोपर्यंत आमदारांनी असा त्या घटनेचा राजकीय वापर करणं हेच आम्हाला आणि मना समाजाला पटणारं नाही. तो कोळपे, त्यांचं कुटुंब किंवा त्यांचे चुलते हे त्यांचे कार्यकर्ते असतानाही आमदार साहेब विरोधकांकडं वाघोली कनेक्शन असं दाखवतायत, ते बातम्या देत आहेत. ह्या निवडणुकीकडं वाघोली कनेक्शन एकच आहे.
अशोक बाप्पू पवार यांच्या विरोधात वाघोली येथील एका सामान्य कुटुंबातील, एका शेतकरी कुटुंबातील एका दुग्ध व्यवसायाचा मुलगा, माजी सरपंच पंढरीनाथ कटके यांचा मुलगा ज्ञानेश्वर आबा कटके हा तुल्यबळ लढत देतोय. तुल्यबळ लढत देत नसून खरी ती लढत त्यांनी जिंकलेली आहे, कारण ती राष्ट्रीय पैलवान आहे. ती लढत त्यांनी पहिल्या डावात जिंकलेली आहे. आज ते म्हणतायत की आमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. समाज आज त्या गोष्टीकडे ज्यावेळी पाहतोय, तुमच्या मुलाची घटना घडलेली आहे आणि ती भावनिकदृष्ट्या तुम्ही पाहण्यापेक्षा तिचा राजकीय वापर करताय, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि कनेक्शन काय आहे हे वीस तारखेला मतदारांचं माऊली आबाशी जे कनेक्शन आहे ते वीस तारखेला सिद्ध होईल. माझी आमदारांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आम्ही राजकारणाच्या पलीकडं स- संबंध आणि नाती जपणारी माणसं आहोत. ह्या घटनेला तुम्ही राजकीय स्वरूप देऊ नका आणि ही घटना राजकीय निश्चितच नाही. आणि ही घटना जर वस्तुस्थिती झालेली आहे तर पोलीस ज्या दिवशी तपास यंत्रणेत त्यातलं काही निष्पन्न करतील त्या दिवशी निश्चितच त्या घटनेचा निषेध झालेला असेल. धन्यवाद.